नमस्कार प्रेक्षकांनो, gharoghari matichya chuli या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे सारंग आणि माया एकमेकींशी बोलत असतात. तेव्हा मात्र आता सारंग म्हणू लागतो की मी मुंबईला येत जाईन ना तुम्हाला भेटायला, तुमचा पत्ता वगैरे सांगा. तर तेव्हा माया म्हणते पण आता त्याचा उपयोग काय, तुमचं तर सगळं काही त्या माणसाकडे आहे ना. तर तेव्हा सारंग म्हणतो त्याला काय झालं, कधी ना कधी ते आम्हाला भेटेलच ना, ते कायमचं थोडी गेलं आहे. मग खतासाठी माझी चक्र होतीलच तिकडे, मग तेव्हा आपण भेटू ना. तर तेव्हा आता माया म्हणते तुम्ही मला भेटायला येणार? तर तेव्हा सारंग म्हणतो हो, आता आपली एवढी चांगली ओळख झाली आहे म्हटल्यावर मी तुम्हाला मुंबईला भेटायला येईलच की. आणि हे ऐकून मात्र आता माया पटकनच विषय बदलते आणि ओवीला म्हणते की चल मी तुला फुलभाजी लावून देते. इतक्यात सारंग विचार करतो मी भेटायला येतो म्हटलं तर यांनी काहीच कसं उत्तर दिलं नाही, आणि असं म्हणून तो आता खूपच गोंधळून जातो. दुसरीकडे मात्र आता आजीच्या हट्टामुळे इकडे सौमित्र आणि अवंतिका दोघेही लक्ष्मीपूजनाला बसतात. घरातील सगळेजण खूप खुश असतात आणि आता सगळेजण लक्ष्मीपूजन उरकतात आणि आता देवीला नमस्कार सुद्धा करतात. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की ऐश्वर्या खूप दागिने घालते आणि मनाशी म्हणते की आज त्या रणदिवेंकडे दिव्यामध्ये घालायला, पंतीमध्ये घालायला तेल सुद्धा नसणार. परंतु इकडे सगळेजण खूप खुश असतात. जानकी म्हणते की खरंच जिथे सुख नांदत असतं तिथे लक्ष्मी नक्की येतेच. आणि इकडे मात्र आता ऐश्वर्याची आई तिला म्हणते तुझ्याकडे आज सगळं आहे, पण ह्याचं सगळ्याचं सुख उपभोगायला तुझ्याकडे कोणी दुसरं माणूस तरी आहे का, तू एकटी पडली आहे. आणि त्यामुळे आता ऐश्वर्या फटाके उडवत असताना मात्र तिच्या पदराला आग लागते. ती जोरात तिच्या वडिलांना आवाज देते, परंतु तिथे कोणीच नसतं. इकडे मात्र रणदिवेंकडे पैसा नसून ते खुश असतात आणि ऐश्वर्या मात्र खूप पैसा असून सुद्धा तिच्याकडे काहीच असं नसतं. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.